छत्रपती संभाजीनगर म्हणजेच राजधानी संभाजीनगर. वेरूळ लेणी, अजिंठा लेणी, पितळखोरा लेणी, देवगिरी किल्ला, बीबी का मकबरा विविध महेसमाळ पर्यटक स्थळ आहेत. त्याचप्रमाणे प्रणाच्या माहेरघराला गौताळा या नावाने ओळखले जाते. खुलताबाद दौलताबाद जवळील रामपूर येथील शेतकरी अंकुश मोरे हे घाटातून जात असताना त्यांना एक महाकाय पक्षी आजारी अवस्थेत दिसला असून त्याला कुत्रे हल्ला करतील म्हणून घेऊन गेले. त्यांनी पक्षी मिळाल्याची माहिती खुलताबाद प्रादेशिक वनविभागाचे वनरक्षक राम मुळे यांना देत वनविभाग दौलताबाद कार्यालयात नेले व वनविभागाने पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्मिता इंगळे यांना उपचारासाठी बोलवून उपचार केले. वन विभागाच्या माहितीनुसार गुगल सर्चवरून हा पक्षी आफ्रिकन जातीचा असून त्याचे नाव मोरबू स्ट्रोक असे असल्याचे कळले. हा पक्षी एकटा प्रवास न करता सहचरणी सोबत प्रवास करतो. गरुडाप्रमाणे उंचावरून भक्ष्य शोधून शिकार करतो. त्याचा मुख्य आहार मासे, बेडूक, अंडी, कीटक, छोटे पक्षी, मगरीचे अंडी आदी आहे. हा पर्यावरणपूरक असून मोरबू स्ट्रोक पक्षाचे वजन सात ते आठ किलो, दोन फुटाचे पाय, चोच एक फूट, पंख साडेपाच फुटाचे आहे. वर्षाला चार ते पाच अंडी हा पक्षी घालत असतो. याचे वजन नऊ किलो, पंखाची उंची तीन ते साडेतीन मीटर आहे, तर साधारण वयोमान पंचवीस ते तीस वर्ष असते. जोडीदारशिवाय हे पक्षी राहू शकत नसल्याची माहिती मिळाल्यानंतर वनविभागाने त्याचा जोडीदारचा शोध सुरू केले. जवळच काही अंतरावर त्याचा जोडीदार पक्षी देवगिरी किल्ल्याच्या शंकर बावडी बुरुजावर बसलेला आढळला. या पक्षीला त्याच्याजवळ नेऊन सोडले असता त्याला शारीरिक दुखापतीमुळे उडता आले नाही. रात्र झाली असल्याने सुरक्षित नसल्याने वनकर्मचारी यांनी त्याला परत आणले. त्याचे जोडीदार तेथेच थांबले होते. त्या पक्षाला पुन्हा प्रयत्न करून सोडण्यात येईल असल्याचे वन विभागाने सांगितले. मोरबू स्ट्रोक हा मोठा पक्षी असून त्याचे लांब पाय, मोठी चोच आणि प्रचंड आकाराचे चोच असते. त्याचा रंग सामान्यतः काळा पांढरा असतो. आवास मोरबू स्ट्रोक आफ्रिकेतील उष्ण प्रदेशांमध्ये नद्या आणि जलाशयांच्या जवळ तसेच खारफुटीच्या क्षेत्रांमध्ये आढळतो. maharashtra T V twenty four करिता निलेश पाटील यांची रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.